पहिली गोष्ट की त्या गार्डनमध्ये कोणताही वॉकवे आम्ही तोडत नाही. त्या गार्डनची पूर्ण पाहणी महापालिकेचे अधिकारी आम्ही सगळ्यांनी केली. वॉकवे वगैरे अबाधित ठेवून जी वेस्टेज जागा आहे तिथे नागरिकांना बसायला, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना बसायला तिथे जागा, तिथे त्यांचं ग्रंथालय असेल, वाचनालय असेल, त्यांच्यासाठी करमणुकीसाठी टी व्ही असेल, वातानुकूलित असं ते ग्रंथालय असेल. आणि हे करण्याच्या आधी त्या तिथल्या नागरिकांची आम्ही भेट घेतली. हा, आज आम्ही बघतोय की ती रस्त्यावर तिथे नागरिक बसलेले आहेत. हा, तर त्याची मागणी मी खासदारांकडे केली. खासदारांनी पंचवीस लाख रुपये निधी त्या ग्रंथालयाला दिली आणि आता तिथे एक सगळं सुसज्ज असं अत्याधुनिक ग्रंथालय तिथे उभं राहत आहे. आणि काही लोकांना तिथे पोटात दुखतंय. आज तुम्ही तिथे बघितलात त्या गार्डनमध्ये, त्या गार्डन आहे का तिथे जाहिरातीचा अड्डा आहे? तुम्ही तिथे बघा, जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवर अनधिकृत वाचनालय, वाचनालय कमी, तिथे जाहिराती मोठ्या मोठ्या, कोणाच्या परवानगीने केल्या? स्वतःच झाकायचं आणि दुसऱ्याला. आम्ही जे करतोय ते अधिकृत करतोय. आज तिथे त्या गार्डनच्या आजूबाजूला तुम्ही सगळ्यांनी बघितलं, सुसज्ज असं कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते, व्यवस्थित गटार, चांगली फुटपाथ. आणि हे फुटपाथ अडवण्याचं काम कोणी केलंय? त्याच उभा उबाठा गटाने केलंय ना. बघा तुम्ही, तुम्ही जाऊन तिथे बघा. हा, आणि नागरिकांची दिशाभूल काय करताय? मी तर त्यांना जाहीर आव्हान देतो की तिथल्या सुनील नगरच्या नागरिकांना त्या चौकात बोलवा, आम्हालाही बोलवा. तिथे जे काही नागरिकांचे प्रश्न आहेत ते आम्ही उत्तर देतो ना. आज तुम्ही बघा सुनील नगरला,
त्यांचं मत असंही होतं की समोर वाचनालय, महापालिकेचं वाचनालय, त्यात वाचनालय करावं असं त्यांची मागणी.
हा बरं, तिथे जे अभ्यासिका जी आहे, हा अभ्यासिका आणि ज्येष्ठ नागरिक कट्टा, ज्येष्ठ नागरिक हे दोन गोष्टी वेगळ्या आहेत. पहिली गोष्ट लक्षात घ्या. ते अभ्यासिका धूळ खात पडते, तिथला लोकप्रतिनिधी कोण आहे हो? मागील पंचवीस वर्षा वीस वर्षापासून तिथला लोकप्रतिनिधी कोण आहे? का ते धूळ खात पडले? लाज वाटत नाही हे सांगायला? लाज वाटत नाही का? हा, आणि जे दुसरे सोकॉल्ड आहेत, अरे मग ते धूळ खात पडले तर आपण द्या तिथे काय व्यवस्था, रस्त्यावर घातले ना, मग तिथे व्यवस्था करा. हा साहेब, आमच्या चौकात, दत्तनगरच्या चौकात ग्रंथालय आहे, बघा तिथे सगळी सुविधा आहे, हे वातानुकूलित आहे, पेपर, न्यूज पेपर, सगळ्या गोष्टी आहेत. आणि तिथे सुनील नगरची नागरिक सुद्धा तिथे येत आहेत आपल्या तक्रारी घेऊन, आपल्या समस्या घेऊन.
हा, ते कुठेतरी पोटदुखी येते. सुनील नगरला आम्ही कोणतीही इव्हेंट करत नाहीये साहेब. तिथल्या लोकांच्या दैनंदिन जीवनातील सामाजिक प्रश्न, अडीअडचणी ह्या सोडवण्याचं काम करतोय. तिथे सुनील नगरमध्ये सूचना आणि तक्रार ग्रुप हा आमचा चालू आहे. हजारो नागरिक सुनील नगरचे त्याच्यावर आहेत. त्यांना विचारा ना, रात्री दोन वाजता तीन वाजता जरी कंप्लेंट आली, लाईट गेली, काही असो, पुढच्या दहा मिनिटात त्याचं उत्तर आहे की नाही विचारा. तिथे कोण अधिकारी येणार आहे, काय येणार आहे. अशोक वाटिकाच्या इथं मोठं झाड पडलेलं होतं साहेब, आठवडाभर पडून होतं. त्यांना ते त्यांच्या वॉर्डात येत नाही नवीन वॉर्ड रचनेमुळे, म्हणून कोणी बघायला नव्हतं. जेव्हा माझ्याकडे तक्रार आली दूर केली. रवी संकेतच्या इथे झाड पडलं, पुढे चौकात झाड पडलं, कुठे होतंय? सुनील नगरचाच भाग. हा, मागे जर तुकाराम नगरच्या पट्ट्यात तुम्ही गेलात, राघव आबाच्या इथे वगैरे साहेब, तिथे पावसाळ्यात ऐका लोकांच्या घरात पाणी जातं. गटार, तिथली जी गटार आहेत ना ती पाच पाच वर्ष चोकअप साहेब. तिथे कुठे गेलं? लोकांच्या घरात पाणी गेलं, तिथे कोण गेलं तुमचा लोकप्रतिनिधी? जेव्हा सक्शनच्या गाड्या आणल्या ना तर साहेब एक ट्रक भरत एवढ्या बाटल्या तिथे काढल्या. माझ्याकडे फोटो आहेत, सगळे पुरावे आहेत. तिथल्या नागरिकांना विचारा. आज मला सांगा, आज डोंबिवली शहरात पासष्ट बिल्डिंगी अनधिकृत बिल्डिंगचा विषय गाजतोय. हा, जरा बघा ना सुनील नगरच्या नाल्याच्या इथे काय चाललंय, जरा बघा, कॅमेरा मारा. किती लोकांना बेघर करणार आहात तुम्ही? कोण जबाबदार आहे? कोण आहे तिथला लोकप्रतिनिधी? बघा जरा. मग त्यांना ते दिसत नाही का उबाठावाल्यांना? का ते पण त्याच्यात सामील आहेत?
कोण प्र- कोण प्रतिनिधी आहे?
तिथे बघा ना तुम्ही, त्या वार्डाचे कोण प्रतिनिधी आहेत तुम्ही बघा. हा, जे आता तुमच्याकडे झालेत ना त्यांना ते दिसत नाही का? जे चांगलं काम होतंय हा, आणि त्यांच्या बाजूला अनधिकृत तुम्ही जाऊन तिथे आता शूटिंग घेतलीच असेल ना. हा, ते तिथे तो गार्डन राहिलाय का जाहिरातीचा मोठा अड्डा झालाय हे पहिलं बघा. आणि कोण तिथे त्रास देतंय? ह्या त्यांनी जे जे प्रश्न केलेत ना त्यांना बरं त्याच सुनील नगरच्या चौकात तुम्ही मिटिंग लावा, तिथे नितीन पाटील येतोय.